आणू आणू आणू, अरे, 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 अरे. हॅलो, मी नंदिनी. स्वागत आहे सर्वांचे नंदिनी व्लॉग या माझ्या नवीन मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. घरातलं सर्व आवरलं आहे आणि छान अशी पनीर भुर्जीची रेसिपी बनवली आहे, ती तुमच्यासोबत शेअर करते. कढईमध्ये कांदा परतवून घेतला. कांदा सोनेरी रंगाचा परतल्यानंतर त्यात हिरवी मिरची, आलं लसूण याची पेस्ट टाकली. हे चांगलं परतल्यानंतर यावर टोमॅटो टाकते. टोमॅटो परतून झाल्यानंतर त्यावर थोडी हळद टाकली. सर्व साहित्य परतल्यानंतर त्यात पनीर ॲड केलं. थोड्या वेळानंतर गॅसची फ्लेम बारीक केली. नंतर मीठ व कोथिंबीर ॲड केलं. तयार झाले अशा प्रकारे आपली कमी साहित्यात व झटपट होणारी पनीर भुर्जी. बघून कोणीही सहज करेल अशी सोप्या पद्धतीने बनवली आहे. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये सांगा. घरातील सर्व आवरलं आहे आणि आता थोड्याच वेळात आम्ही शेतात चाललो आहे. घरातलं आवरल्यानंतर आम्ही शेतात आलो आहे. टोमॅटोची तोडणी आपली आज. टोमॅटोची तोडणी सुरू झाली आहे आपली. ऐश्वर्याने छान असा माझ्यासाठी ओरिओचा मिल्कशेक बनवला आणि रेडीमेड आयता असा मुलगी असल्यावरच मिळतो. मुलगी असल्याचा हा एक खरा आनंद असतो. याच्यासाठी प्रत्येकाला एक मुलगी पाहिजेच.
गाडी
काय खेळतीये ग तू?
गाडी हा बाजूला गाडी झटपट मारली मागे.
गाडी? बैलगाडीचा चक्कर मारायला चालली का?
आले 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 आले.
माग लागल आणू, आणू माग लागल.
अगं बेबी पडलं, बेबी पडलं, बेबी पडलं तुझं, बेबी पडलं.
ए, नको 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 नको. आता आपली आदू आहे ना सगळ्या कंट्रीजचे नाव सांगणार आहे. तिला सर्व कंट्रीजचे नाव येतात. सांग पिल्लू.
A for America, B for Brazil, C for China, D for Denmark, E for England, F for France, G for Germany, H for Hungary, I for India, J for Japan, K for Korea, L for London, M for Malaysia, N for Nepal, O for Oman, P P for Pakistan, Q for Qatar, R for Russia, S for South Korea, T for Turkey, U for Ukraine, E for Vietnam, W W W for West Indies, X for no country, Y for Yemen, Z for Zimbabwe.
अरे वा, गुड.
एक्स फॉर आहे रे, नो कंट्री नाही, काहीतरी आहे.
नाही आहो, नाही.
मागच्या वेळेस टी फॉर थायलंड आणि आता.
T for Turkey.
अरे मग बरोबर आहे ना, हा हुशार आहे. बरं का, फुलं आपल्याकडे आले.
रताळी.
अरे नको नको बाळा नको.
रे.
पाय आता हा आला अथर्व. नको बाळा, बाळा नको,
फेक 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 आता.
नको बाळा. अरे अरे ते असंच करू राहिले. आणू आणू आणू, अरे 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 अरे. आरतीची सर्व तयारी झालेली. आज एकवीस तारीख आपली आरती आणि आज आरतीच्या दिवशी विशेष मीटिंगचं आयोजन केलेलं आहे. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा.
नगराध्यक्ष पदासाठी विठ्ठल राजे उगले हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं घड्याळ या निशाणीवर उभे आहे आणि त्याच्यानंतर
विलास जाधव.
नाही ते सुद्धा बोलेल ना.
विलास गोपीनाथ जाधव, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून घड्याळ या निशाणीवर उभा आहे.
सुवर्णा ज्ञानेश्वर उबाळे काँग्रेस पक्षाकडून, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उभी आहे नगरसेवकसाठी आणि मी आपल्यासाठीच उभे, जनतेसाठीच मी काम करणार आहे.
राष्ट्रवादी
मी तुमचे प्रॉब्लेम जे आहे ना, मी तुमच्या हक्कासाठीच लढणार आहे, त्याच्यामुळेच तर उभी राहिलेली आहे.
आपल्याला आपल्या गरजा समजून घेईल ना अशी आपल्यासारखीच एक सर्वसाधारण स्त्री पाहिजे होती. तर त्याच्यापैकी माझी सुनबाई आहे, जे आपल्या हक्काचा माणूस आहे. काही प्रॉब्लेम आला तर आपण तिला हक्काने सांगू शकतो.
खाली पहा, खाली खाली पहा.
महिला मंडळांचे प्रॉब्लेम्स ऐकण्यासाठी सुवर्णाने छान अशा छोट्याशा मीटिंगचे अरेंजमेंट केलेले होते. परंतु सर्व लेडीज एकत्र जमल्यावर मग काय विषयच नको, नुसत्या गप्पा बडबड हेच सुरू होतं आमचं.
आपल्या हक्कांचे माणसं उभे राहिलेले.
मला काय बोलायचं तुम्हाला?
कोणत्याही निमित्ताने महिला एकत्र आल्यावर खूप छान वाटतं.
ए, मारामारी करू नका, एवढं करा.
मेसेज टाक तू.
शुभम राजांचे आगमन झाले. खूप दिवसानंतर आपले शुभम राजे ब्लॉगमध्ये दिसत आहे आणि इथून पुढे जोपर्यंत ते सिन्नरमध्ये आहे तोपर्यंत आपल्या ब्लॉगमध्ये दिसतील.
आता कामच करायला लागणार आहे.
मग अरे दीदी पण करते ना, मग तू केल्याने काय बिघडणार आहे?
चालतंय चालतंय.
कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Nandini vlogs.